नमस्कार तेज वार्ता न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज भांडण लावण्याचं काम या सरकारने चालू केलं होतं त्याला हे उत्तम मुस्लिम बांधव इथं आले मी सकाळपासून खूप वाटतं असे असंख्य मुस्लिम बांधव आज इथं हे लाईव्ह करण्याचं कारण म्हणजे त्या मुस्लिम समाजाने हे पेरू फळे आपल्यासाठी चाललेले आहेत म्हणजे मुस्लिम समाज मुस्लिम समाजाचंही की हा आरक्षण मिळालं पाहिजे त्यामुळे असतील मुस्लिम बांधव असतील हे आपल्या मुंबईमध्ये सर्वांना अन्नपूर्ण

भैया हे ते मुस्लिम बांधव आहेत की ज्यांना वाटतं मराठा समाजाला देखील आरक्षण मिळालं पाहिजे आणि मरा आलेला मुंबई मधील मराठा कुठंही भूक आणि तानेपासून वंचित नाही राहायला पाहिजे अन्नाची कुठेतरी कमी नाही पडली पाहिजे यांनी फळ वाटप सुरू केलेलं आहे आता पेरू वाटलेत आता इथलची केळी देखील वाटत आहेत असे अनेक बांधव मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईमध्ये आलेले आहेत लौ, तुम्ही फळ वाटोपाच सुरुवात केलेली याच्या मागचं कारण काय कारण हेच आहे की आम्ही मराठा मुस्लिम शेख सुमणी साहेबांच्या नेतृत्व त्यांचं जे कार्य आहे तर त्यांनी आम्हाला जबाबदारी पुण्याची दिलेली आहे तर ज्या वेळेस मनोज दादांनी हे आवाहन केलं की आपल्याला मराठा आरक्षणासाठी आंदोलन घ्यायचं आहे एकोणतीस तारखेचं त्यांचं आवाहन झालं तर त्या दिवशीपासून आमचं असं वाटप पाणी वाटप चालूच आहे पण आम्ही ते संपवलं होतं ज्यावेळेस दादांनी पुणे सो पुणे सोडलं आणि आझाद मैदानाला निघाले ते संध्याकाळी वगैरे चाकणवरनं तर इथं माहिती पडलं की इथल्या प्रशासनानं आसपासचे जेवढे हॉटेल आहेत ते बंद ठेवतात आणि हे खेडेपानं आपल्याला आलेलं मराठा बांधव इथं आल्यानंतर ज्याला जेवणाची व्यवस्था नाही आहे तर स्वतःच्या पैशानं बाहेर जाऊन हॉटेलमध्ये जरी खायला गेलं तर होटेल हॉटेल बंद केले तर त्याच्यासाठी शेवट स्वार्जी साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काहीतरी व्यवस्था करा तर आज आम्ही एकतीस ऑगस्टला दहा हजार लोकांसाठी इथं आझाद मैदानला वेगवेगळ्या ठिकाणातलं म्हणजे आमची जेवढी शिख मंडळ आहे त्या तर त्या वेगवेगळ्या ठिकाणातल्या जिल्ह्यातनं आमच्या गाड्या येतात वेळोवेळी येऊन इथं वाटप करतात तर आमच्या गाडीत आम्ही पिंची पिंपरी चिंचवड शहरातनं जाधववाडी चिखली इथले मुस्लिम बांधव आणि रात्री आम्ही आई बहिणींना आमच्या चुली पेटवून त्यांना शेंगदाणे चटणी ठेचा वगैरे असलं सगळं त्यांनी सगळं कार्य केलं तर आम्ही आज सकाळी तुमच्या उपलब्ध राहिलो आणि हे कार्य करण्यासाठी आमचं सहकार्य राहिलं तर आम्ही हेच आवाहन करतो की मराठा बांधव जे खेड्यापाळात आलेलं आहे तर त्यांना अजिबात घाबरायची गरज गरज नाही आहे कारण हा मराठी मुस्लिम समाज चळवळ जेवढे महाराष्ट्राचे मुस्लिम आहेत तर तुमच्यासाठी दार उघडे करून बसलेले आहेत तर मी प्रशासना पण सांगतो की तुम्ही कितीही जरी त्रास दिला तर आम्ही मराठा समाजाचं सोबत आहोत त्यांना जे त्रास होईल तर ते त्रास आमचं राहील आम्ही त्यांच्या जेवढं चांगल्या कार्यामध्ये पण सोबत आहोत तर वाईट परिस्थिती जरी आली तर आम्ही पळून जाण्यासारखे नाही आहे आम्ही त्यांना नेहमी साथ देऊ आणि त्यांच्यासाठी आमचे जेवणासाठी दारं उघडे ठेवू आणि रोज असं ज्या जोपर्यंत हे आंदोलन संपत नाही तोपर्यंत आम्ही अशीच गाड्या आणू आणि त्यांना खाऊ देऊ आणि त्यांना पण आहे की ज्या लोकांनी पोलिसांना समोर घेऊन होटलं बंद केलं तर त्यांना सांगतो की पोलीस लोक जे तुम्ही कोणाचं दबाव ठेवून कोणाचं ऐकून जर असले होटेल बंद केला तर आता जेवणाची एवढी व्यवस्था झालेली आहे की तुम्ही करून एक मराठा बघू शकता मुस्लिम बांधवांनी देखील या लढाईमध्ये सहकार्य करण्याचं ठरवलं आणि अनेक मुस्लिम बांधव असतील इतर सर्व जाती धर्मातील बांधव असतील मनोज जारांगे पाटील संघर्ष यांच्या आंदोलनाला सहकार्य करत आहेत धन्यवाद या सर्व बांधवांचं का भी आदे, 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 आदे। चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेज वार्ता न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेलायकन वर प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा पहा तर हा फक्त तेज वार्ता न्यूज